रामकृष्ण हरी. बघा, माझ्या आयुष्यातील सगळ्यात लहान मैत्रीण आहे बरं का ही. <clears throat> कारण की जेव्हापासून मी म्हणजे लास्ट शाळा कॉलेज झाले, त्याच्यानंतर 10 वर्षानंतर माझ्या हातामध्ये फ्रेंडशिप डेचं ते आहे, ते बांधलेलं आहे. कारण की तेव्हापासून काही बांधलेलं नव्हतं मी आणि विसरलेच होते मी. खरंच खूप आनंद होतोय की एवढीशी गोड सगळ्यात लहान मैत्रीण माझी बघा, आणि खूप छान वाटतंय. तर माझ्या सर्व यूट्यूब वरील मैत्रिणींनाही मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मस्त वाटलं आज, लहानपणीची आठवण झाली शाळा कॉलेजची. तर हे बघा, हे जे झाड आहे ना, तो खूप मोठं उंच झालेलं आहे बरं का, पण त्याला ना फुलंच येत नाही. म्हणजे येतात, पण एक दोन असे फुलं येतात. तर नक्की कोणाला तर जर काही खत वगैरे माहिती असेल तर नक्की सांगा की का बरं असं होतंय, आणि नक्की कमेंट करून सांगा. कारण की भरपूर दिवसाचं आहे ते, उंच खूप झालं पण त्याला फुलंच येत नाही. आले तर एक किंवा दोनच येतात म्हणावं असे.